नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची मराठी या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस प्रश्नपत्रिका संपूर्ण उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आठवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. त्या अगोदर तोंडी चाचणी पहा. एकूण दहा गुणांसाठी तोंडी चाचणी आहे. किती प्रश्न क्रमांक आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला किती गुण निर्धारित करण्यात आलेले आहेत ते चौकटीत देण्यात आलेले आहे. एकूण साठ गुणांचा पेपर आहे. दहा गुणांची तोंडी परीक्षा आणि पन्नास गुणांची लेखी परीक्षा. तोंडी चाचणी प्रश्न पहिला, खालील उतारा वाच व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. पाच गुणांसाठी आहे. पहा, उतारा व्यवस्थित वाचला तर सर्व प्रश्नांची उत्तरे ही तुम्हाला उतार्यातच अभ्यासायला मिळतील. प्रश्न अ, सुगीचे दिवस प्रत्यक्ष बघण्यासाठी शिक्षक विद्यार्थ्यांना कोठे घेऊन गेले ते सांग. उत्तर आहे, सुगीचे दिवस प्रत्यक्ष बघण्यासाठी शिक्षक विद्यार्थ्यांना गाव शिवारात घेऊन गेले. आ प्रश्न, मुले आनंदी का झाली ते सांग. एक गुणासाठी आहे हा प्रश्न. पहा, उतार्यात उत्तर देण्यात आलेले आहे. मोत्यासारखी ज्वारी असलेली कणसं, तुरीच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा आणि कपाशीच्या बोंडातून डोकावणारा पांढरा शुभ्र कापूस बघून मुलं आनंदी झाली. ई प्रश्न, तुझ्या आवडत्या कोणत्याही एका फळाची नावासह चव सांग. आवडते फळ आहे आंबा आणि त्याची चव आहे गोड. ई प्रश्न, सहलीच्या वेळी तू पाहिलेल्या कोणत्याही एका ठिकाणाचा अनुभव तीन चार वाक्यात सांग. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. तोंडी चाचणीवर आधारित प्रश्न क्रमांक दोन, खाली दिलेल्या सूचनेनुसार कृती कर. पहा, त्या ठिकाणी उतारा देण्यात आलेला आहे आणि त्यावर आधारित अप्रश्न, दिलेल्या उतार्याचे आरोह अवरोहासह समजपूर्वक वाचन कर. तीन गुणांसाठी. योग्य आरोह अवरोहासह तुम्ही वाचन केले तर तुम्हाला त्या ठिकाणी तीन गुण मिळतील. हा प्रश्न, सुंदर व वळणदार अक्षर येण्यासाठी काय करावे लागते ते सांग. एक गुणासाठी आहे हा प्रश्न. उतार्यात उत्तर देण्यात आलेले आहे. सुंदर अक्षराची देणगी मिळवण्यासाठी अपार मेहनत घ्यावी लागते. सुंदर अक्षर काढण्यासाठी कसोशीने प्रयत्न करावे लागतात. न थकता न कंटाळता रोजच्या सरावातून अक्षरांना योग्य वळण मिळते. ई प्रश्न, वरील उतार्यासाठी समर्पक शीर्षक सांग. शीर्षक आहे सुंदर अक्षर एक अनमोल दागिना. आता लेखी चाचणीवर आधारित प्रश्न अभ्यासू. प्रश्न तिसरा, खालील चित्राचे निरीक्षण कर व चित्राचे सात ते आठ वाक्यात वर्णन लिही. चार गुणांसाठी आहे हा प्रश्न. या ठिकाणी चित्र देण्यात आलेले आहे. दिलेल्या चित्रामध्ये तांब्या पितळेची भांडी चकचकीत करून त्यावर कथील धातू थर लावण्याचे काम हे कलईवाले करत आहेत. जमिनीत छोटा खड्डा खणून त्यात भट्टी तयार केली आहे. त्यातील विस्तवावर भांडे आतल्या बाजूने तापवले जात आहे. हे करताना पांढरा उग्रवासाचा धूर तयार झाला आहे. प्रश्न चौथा, खालील उतारा वाच व त्यावर आधारित खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. सात गुणांसाठी आहे हा प्रश्न. पहा, मी उतारा वाचत नाही, त्यामुळे आपला व्हिडिओ मोठा होईल. व्हिडिओ थांबून तुम्ही उतारा व्यवस्थित वाचायचा आहे. अ प्रश्न, कोण ते लिही. एक गुणासाठी, धडपड करणारे कुत्र्याचे पिल्लू. आ प्रश्न, कारण लिही. एक, लेखकाची पावले पिलाच्या दिशेने वळली. कारण पिलाची धडपड पाहून लेखकाची पावले पिलाच्या दिशेने वळली. ई प्रश्न, कुत्र्याच्या पिल्लाने कोणता अयशस्वी प्रयत्न केला ते लिही. उत्तर, लेखकाचे स्वागत करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. ई प्रश्न दोन गुणांसाठी आहे. खाली दिलेली घटना वाचून त्याचा परिणाम लिही. घटना दिलेल्या आहेत, आपल्याला परिणाम लिहायचा आहे. पहिली घटना, लेखकाने कुत्र्याच्या पिल्लाच्या अंगावर स्वतःच्या गळ्यातला मफलर टाकला. परिणाम, मफलरमुळे कुत्र्याच्या पिल्लाला ऊब मिळाली व त्याचा चेहरा अधिकच खुलला. दुसरी घटना, कुत्र्याच्या पिल्लाने लेखकाला येताना पाहिले. परिणाम, त्यामुळे कुत्र्याच्या पिल्लाला एकदम हायसं वाटलं. उ प्रश्न, पुढील प्रसंगी तू काय करशील ते तीन चार वाक्यात लिही. दोन गुणांसाठी. तुझा वर्गमित्र मैत्रीण बागेतील फुलांवर बसलेल्या फुलपाखरांना पकडण्याचा प्रयत्न करत आहे. उत्तर, मी माझ्या मैत्रिणीला फुलपाखरांना पकडण्यापासून थांबवेन. मी तिला समजावून सांगेन की फुलपाखरांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात मुक्तपणे जगू देणे किती महत्त्वाचे आहे आणि आपण त्यांना दुरूनच पाहून त्यांच्या सौंदर्याचा आनंद घेऊ शकतो. प्रश्न पाचवा, खालील कविता वाच व त्यावर आधारित खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. सात गुणांसाठी आहे. या ठिकाणी कविता देण्यात आलेली आहे. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. कविता तुम्ही वाचायची आहे आणि त्यावर आधारित अप्रश्न, वरील कवितेत कोणत्या प्रदेशाचा उल्लेख आलेला आहे ते लिही. उत्तर आहे कोकण. आ प्रश्न, नवरा शब्दासाठी कवितेत आलेला शब्द घोवाला. ई प्रश्न, वैशिष्ट्ये लिही. दोन गुणांसाठी आहे. कोकणातील माणसांची स्वभाव वैशिष्ट्ये, शहाळ्यासारखी गोड, साधीभोळी. ई प्रश्न, खालील शब्दांसाठी कवितेत कोणती विशेषणे आली आहेत ते लिही. दोन गुणांसाठी. वारा अवखळ, खाडी निळी निळी. उ प्रश्न, खालील ओळीचा तुला समजलेला अर्थ लिही. काळजात त्यांच्या भरली शहाळी. त्याचा अर्थ आहे शहाळ्यातले पाणी मधुर व खोबरे गोड असते, त्याप्रमाणे कोकणातल्या माणसांची मने कोमल व स्वभाव गोड असतो. प्रश्न सहावा, खाली दिलेल्या सूचनेनुसार कृती कर. चार गुणांसाठी आहे प्रश्न सहावा, त्यातील अप्रश्न दोन गुणांसाठी आहे. खालील कवितेच्या ओळी तुझ्या शब्दात पूर्ण कर. पाऊस आला धरती आनंदली, धरती आनंदात डोलू लागली. आ प्रश्न, खाली दिलेल्या शब्दांना समानार्थी शब्द लिहून शब्दकोडे पूर्ण कर. दोन गुणांसाठी. रात्र, त्याचा समानार्थी शब्द आपण लिहिलेला आहे रजनी, आणि पाणी नीर.
प्रश्न सातवा, खालील विषयावर आधारित संवाद लेखन कर. पाच गुणांसाठी आहे. तुझे पालक तुला इयत्ता आठवीसाठी नवीन शाळेत प्रवेश घेण्यासाठी गेले आहे अशी कल्पना कर. तुझे पालक आणि मुख्याध्यापक यांच्यामध्ये झालेला संवाद आठ ते दहा वाक्यात लिही. आपण बाबा आणि मुख्याध्यापक यांच्यातील संवाद लिहित आहोत. बाबा, नमस्कार मुख्याध्यापकजी. मुख्याध्यापक, नमस्कार, या बसा, काय काम आहे? बाबा, अहो माझं नाव दिलीप पवार आहे. आम्ही आमच्या मुलासाठी इयत्ता आठवीत प्रवेश घेऊ इच्छितो. मुख्याध्यापक, हो नक्कीच. तुमचं स्थलांतर झालं आहे का? बाबा, हो, आम्ही इथेच जवळ राहायला आलो आहोत. मुख्याध्यापक, ठीक आहे. तुमच्या मुलाचे शाळेतील रेकॉर्ड, गुणपत्रिका आणि इतर आवश्यक कागदपत्रे घेऊन या. बाबा म्हणतात, खूप खूप धन्यवाद. मुख्याध्यापक, तुमचेही आभार. बाबा, अजून काही विचारायचं आहे का? मुख्याध्यापक म्हणतात, नाही, सध्या तरी नाही. तुम्ही आवश्यक कागदपत्रे घेऊन लवकर या. प्रश्न आठवा, खालील उतारा वाच व त्यावर आधारित खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. पाच गुणांसाठी आहे. या ठिकाणी उतारा देण्यात आलेला आहे. व्हिडिओ थांबवून तुम्ही उतारा व्यवस्थित वाचायचा आहे आणि त्यावर आधारित अ प्रश्न, राजूच्या घरी सुंदर बाग कोणी लावली होती ते लिही. उत्तर, राजूच्या घरी सुंदर बाग राजूच्या आईबाबांनी लावली होती. या सर्व प्रश्नांची उत्तरे ही उतार्यातच आहेत. आ प्रश्न, केव्हा ते लिही. राजूला मनातून आनंद झाला. उत्तर, राजूने लावलेल्या रोपांना आकर्षक व सुवासिक फुले लागली तेव्हा राजूला आनंद झाला. ई प्रश्न, विजयच्या आईने राजूची पाठ का थोपटली ते लिही. कारण राजूने स्वतः लावलेले रोप विजयला दिले. ती भेटवस्तू बघून विजयच्या आईने राजूची पाठ थोपटली. ई प्रश्न, तू तुझ्या मित्राच्या मैत्रिणीच्या वाढदिवसाला भेटवस्तू म्हणून काय देशील व का ते लिही. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. मी माझ्या मित्राला त्याच्या वाढदिवशी एक छान वैयक्तिकृत भेटवस्तू देईन. ती भेटवस्तू त्याच्या आवडीनिवडी व गरजांवर आधारित असेल, जसे की त्याला आवडणारे पुस्तक. प्रश्न नववा, खालील सूचनेप्रमाणे कृती कर. प्रश्न नववा चार गुणांसाठी आहे. त्यातील अप्रश्न एक गुणासाठी आहे. खाली दिलेल्या वाक्याशी संबंधित म्हण ओळखून लिही. पहा, कंसात म्हणी दिलेल्या आहेत. आपल्याला जे वाक्य दिलेले आहे त्याच्याशी संबंधित म्हण आपल्याला ओळखायची आहे. वाक्य आहे, एखादी गोष्ट गरजेपेक्षा जास्त केली गेली तर ती हानिकारक ठरते आणि त्याच्याशी संबंधित म्हण आहे अति तिथे माती. आ प्रश्न, शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिही. दररोज प्रकाशित होणारे दैनिक. ई प्रश्न, खाली दिलेल्या वाक्यातील योग्य विरामचिन्ह असलेले वाक्य ओळखून लिही. पहा, दोन वाक्य दिलेले आहेत. पहिले वाक्य बरोबर आहे. डबल अवतरण चिन्ह, मला गावाला जायचे आहे, स्वल्पविराम, डबल अवतरण चिन्ह पूर्ण, शार्दूल म्हणाला, पूर्णविराम. ई प्रश्न, खाली दिलेल्या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग कर. तल्लीन होणे. वाक्य, मेघना चित्र रंगवण्यात तल्लीन झाली होती. प्रश्न दहावा, तुझ्या शाळेत साजरा केलेल्या प्रवेशोत्सवाची योग्य माहिती देणारे भित्तिपत्रक तयार कर व लिही.
तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. उत्तर, सरस्वती प्रशालेय नवागतांच्या स्वागताने शाळा प्रवेशोत्सव संपन्न. नवे शैक्षणिक वर्ष, नवी पुस्तके, नवा गणवेश आणि नवागतांचे शाळेत पहिले पाऊल अशा उत्साहपूर्ण वातावरणात पुण्याच्या आमच्या सरस्वती प्रशाला विद्यामंदिरात शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. शालेय परिसरात प्रवेश दिंडीचेही आयोजन करण्यात आले होते. प्रश्न अकरावा, तुझ्या वर्ग शिक्षकांची मुलाखत घेण्यासाठी पाच प्रश्न तयार कर. पाच गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, तुमची शिकवण्याची शैली काय आहे? दोन, विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण करण्यासाठी तुम्ही काय करता? तीन, तुम्ही विद्यार्थ्यांना शिस्त कशी लावता? चार, वर्गात एखादा विद्यार्थी मागे पडल्यास तुम्ही काय करता? पाच, तुमच्या मते एक चांगला शिक्षक कसा असावा? प्रश्न बारावा, दिलेल्या सूचनेनुसार खालील कृती सोडव. सहा गुणांसाठी आहे प्रश्न बारावा. त्यातील अ प्रश्न एक गुणासाठी, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे सामान्य रूप लिही. रमेशचा भाऊ गावाला गेला. अधोरेखित केलेला शब्द आहे गावाला, त्याचे सामान्य रूप आहे गावा. आ प्रश्न, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या अव्ययाचा प्रकार ओळखून लिही. तो पूर्वी सैन्यात होता. कालवाचक शब्दयोगी अव्यय. ही प्रश्न, खालील वाक्याचा प्रकार ओळख व योग्य पर्यायास गोल कर. मंदा रोज सकाळी गणिताचा अभ्यास करते आणि शाळेत जाते. दुसरा पर्याय बरोबर आहे, संयुक्त वाक्य. ई प्रश्न, खाली दिलेल्या अव्ययांचा वापर करून प्रत्येकी एक वाक्य तयार कर. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, अरे रे केवल प्रयोगी अव्यय. अरे रे ठेच लागली त्याला. दोन, म्हणून उभयान्वयी अव्यय. सहलीला जायचे म्हणून मी आलो. उ प्रश्न, खालील लेखन नियमानुसार शुद्ध शब्द ओळख व योग्य पर्यायाला गोल कर. एक गुणासाठी आहे. दुसरा पर्याय बरोबर आहे, उत्साह. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची मराठी या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याचे नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.